मुंबई पोलिसांची मोठी कारवाई. सातारा जिल्ह्यात 20 कोटीहून अधिक किमतीचा एमडी ड्रग्जचा साठा जप्त. महाराष्ट्रात ड्रग्जच्या विरोधात एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सातारा जिल्ह्यातील बामनोलीजवळील म्हावशी सावरी गावात अचानक छापा टाकलाय. ही धडक कारवाई प्रामुख्यानं एमडी ड्रग्जच्या एका मोठ्या साठ्यावर करण्यात आली असून या छाप्यात अंदाजे 20 ते 25 कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थ आणि संबंधित मुद्देमाल हस्तगत होण्याची शक्यता वर्तवली जाते. या कारवाईची सुरुवात मुंबईतून झाली होती, जिथे मुंबई पोलिसांनी ड्रग्ज तस्करीशी संबंधित एका व्यक्तीला अटक केली होती. अटकेतील या तरुणाने चौकशी दरम्यान हा ड्रग्जचा मोठा साठा सातारामधील सावरी गावात लपवून ठेवला असल्याची महत्त्वपूर्ण माहिती दिली. या माहितीच्या आधारावर मुंबई पोलिसांनी तात्काळ हालचाल करत सातारा पोलिसांच्या मदतीनं बामनोली परिसरात छापेमारी सुरू केली. सध्या ही कारवाई बामनोली आश्रमशाळेजवळ केवळ एका किलोमीटरच्या अंतरावर सुरू असून या मोठ्या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मुंबई आणि सातारा पोलिसांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आंतरराज्यीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे.